मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. नाशिक महापालिका सातपूर विभागाच्या वतीने अतिक्रमण मोहीम. गेल्या दोन दिवसांपूर्वी रिलायन्स पेट्रोल पंप येथे नविका या मुलीचा अपघात होऊन नविका जागीच ठार झाली होती. त्याच ठिकाणी नाशिक महापालिका अतिक्रमण विभागाच्या वतीने अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. रस्त्यात आलेले शेड, रस्त्यावर असलेले चायनीजचे दुकाने, रस्त्यावर असलेल्या पानटापऱ्या यांच्यावर नाशिक महापालिकेच्या वतीने बुलडोझर चालविण्यात आला. रिलायन्स पेट्रोल पंपापासून सुरू झालेली मोहीम ही गंगापूर रोडपर्यंत राबविण्यात आली होती. नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशाने तसेच सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात येत आहे. नाशिक महापालिकेने या रस्त्यावरील अनधिकृत असलेले चायनीज गाडे, रस्त्यात असलेली दुकाने, वाढीव बांधकामे, रस्त्यात असलेल्या टपऱ्या यांच्यावर कारवाई केली. ही मोहीम यापुढेही कायमस्वरूपी सुरू राहणार असल्याचे मनपा अधिकारी सौ मनीषा गवळी यांनी सांगितले. या मोहिमेमध्ये अतिक्रमण विभागाचे अधिकारी तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, संजय कोठुळे, प्रमोद आव्हाळे, मेघराज तिडके, सुरेश दिवे, श्रेयस सोनवणे यांच्यासह मनपाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आयुक्त, उपायुक्त, आमचे वरिष्ठ सगळे अधिकारी यांच्या आदेशान्वये आम्ही इथे इथे काल ॲक्सिडेंट झाला आणि दोन आणि इथे एक्सपायर पण झाली ती मुलगी.
दोन
त्याच्यामुळे आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही गुप्त मोहीम काढली, येऊन आलो आणि अ, इथं होणं होणारे अतिक्रमण रस्त्यावर पूर्ण टपऱ्या वगैरे, शेड सगळे, ओटे,
चायनीज गाडी.
चायनीज गाड्या, बऱ्याच चाय चायनीज गाड्या होत्या आपल्या, त्या काढून गाडीत जमा केल्या. अजून मोहीम चालू आहे
इथून पुढे मग अशी चालू राहील.
आणि मोहीम याच्या पुढे पण अशीच चालू राहील.
तर नागरिकांनी स्वतःचे अतिक्रमण स्वतः काढून घ्यावे.
आणि नागरिकांनी पण स्वतःचं अतिक्रमण न करता दुसऱ्याच्या जीवाचा विचार करून आपला व्यवसाय करावा. रस्त्यावर न, महापालिकेच्या रस्त्यावर न करता आपल्या आपल्या जागेत करावा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.